इंडिगो विमान सेवेमुळे सध्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. इंडिगोच्या विमान सेवेमध्ये टप्प्याटप्प्यानं इथं सुधारणा होतीये, मात्र इंडिगो पुढे बॅगा परत करण्याचं सुद्धा मोठं आव्हान आता उभं ठेकलेलं आहे. दिल्ली विमानतळावर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात प्रवाशांच्या बॅगांचा अक्षरशः खच पाहायला मिळतोय. इथे या प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे, मात्र कंपनी समोर हे नवं आव्हान उभं ठाकलेलं आहे. प्रवाशांच्या बॅगा परत करण्यासाठी दिल्ली विमानतळावर मोठ्या प्रमाणात इथे वर्दळ पाहायला मिळते. मोठ्या संख्येनं इथं बॅग बॅगांचा अक्षरशः खच पाहायला मिळतोय. विमानानं प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांना सध्या विविध समस्यांचा सामना तर करावा लागतोच आहे, तसंच आता याचा फायदा घेऊन प्रायव्हेट बसेस यांनी सुद्धा भरमसाठ तिकीट दरात वाढ केलेली आहे. आणि त्यातच आता आपल्या सामानाविषयी सुद्धा विमानानं प्रवास करणाऱ्या या प्रवाशांना चिंता करावी लागते. त्यामुळे लवकरात लवकर विमान सेवा सुरळीत व्हावी यासाठी आता प्रवासी आग्रही आहेत.